नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बालिंगा रस्त्यावर गटारीचं पाणी, नागरिक संतप्त, प्रशासनाकडे दखल घेण्याची मागणी. बोंद्रेनगर जिल्हा परिषद कॉलनी ते बालिंगा रोडवरील मल्हार किराणा दुकान व जांभळे फार्म हाऊस परिसरातील रस्त्यावर गेल्या दीड महिन्यापासून गटारीचं पाणी वाहत असल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या घाण पाण्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांच्या अंगावर पाणी उडून कपडे खराब होत असून दुर्गंधीमुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. सदर रस्ता उखडलेला असून ठिकठिकाणी खड्डे पडलेत. साचलेलं सांडपाणी आणि खराब रस्ता यामुळे अपघाताचा धोका वाढलाय. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही अद्याप ठोस उपाययोजना झालेली नसल्याची खंत व्यक्त केली आहे. घरफाळा व इतर नियमित कर आकारले जात असताना मूलभूत सुविधा मात्र अपुरी असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे या प्रकरणी बालिंगा ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित विभागानं तत्काळ पाहणी करून आवश्यक दुरुस्ती व स्वच्छतेची कारवाई करावी अशी मागणी परिसरातील रहिवाशांकडून करण्यात येते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.